चोपडा डेपोतील बसेसची दुरावस्था, प्रवाशांना जीव मुठीत घेऊन करावा लागतो प्रवास. माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बस स्थानक अभियानात नाशिक विभागात व राज्यात प्रथम आलेल्या बस स्थानकातील बसेसची दुरावस्था झाली आहे. विभाग स्तरावर 10 लाख व राज्य स्तरावर 50 लाख 60 लाखांचे बक्षीस घेतलेला चोपडा बस स्थानकमधील बसेसची अवस्था अगदी खराब झाली आहे. बसेसला खिडकी नाही, सीट तुटलेला, पत्रा बाहेर निघालेला अशा buses आगारातून प्रवाशांना घेऊन प्रवास करतात. जिल्ह्यातील लहान लहान आगाराला नवीन गाड्या मिळाल्या आहेत. चोपडा आगाराचं उत्पन्न देखील जिल्ह्यात जास्त आहे. बसेसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या देखील मोठ्या प्रमाणावर आहे. एवढं सगळं असताना राज्यात प्रथम आलेल्या बसस्थानकातील बसेसची दुरावस्था खराब आहे. त्यामुळे प्रवाशांचे हाल होत असून प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे.
हे जे महाराष्ट्रामध्ये प्रथम आलेलं आहे आणि या आगारातील जे buses आहेत त्यांची दुरावस्था आहे. जिल्ह्यामध्ये बऱ्याच जे बस स्थानक आगार आहे त्यांना नव्या buses मिळाले. आपण प्रवासी संघटनेचे प्रतिनिधी म्हणून काय आपली प्रतिक्रिया?
चोपडा आगाराची बसेसची अत्यंत मोठ्या प्रमाणावरची दुरावस्था आहे. अनेक बसेसला खिडक्या नाहीत, काही बसेसला सीट नाहीत. प्रवासी अत्यंत अवहेलनात्मक परिस्थितीमध्ये या ठिकाणी प्रवास करताना दिसून येतात. परंतु ST महामंडळाच्या प्रशासनाचं या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष आहे. सगळ्यात जास्त उत्पन्न देणारा डेपो म्हणून जिल्ह्यामध्ये चोपडा आगाराचं एक प्रतिमा आहे. त्यासोबतच चोपडा आगार स्वच्छता मोहिमेच्या अंतर्गत राज्यामध्ये पहिल्या क्रमांकावरती आलेला असताना देखील ST प्रशासनाचं अत्यंत अत्यंत आणि अत्यंत स्वरूपाचं दुर्लक्ष निश्चितपणे आहे. या आगारातल्या ST बसेसची अवस्था अत्यंत कठीण आहे असं तरी देखील विद्यार्थी असतील, प्रवासी असतील, हे अत्यंत कठीण परिस्थितीला सामोरे देऊन या ठिकाणी अपडाऊन करताना दिसतात. परंतु कोणत्याही लोकप्रतिनिधी असोत वा शासन असो वा ST प्रशासन असो, STचे अधिकारी असोत, कोणीही त्याकडे दुर्लक्ष करताना दिसून येत आहेत. या ठिकाणी ही परिस्थिती बदलावी अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. STच्या प्रशासनाने ज्यावेळी स्वच्छता मोहिमेच्या अंतर्गत प्रयत्न केले, त्या स्वच्छता मोहिमेच्या अंतर्गत चोपडा आगार, आगार प्रमुख असतील, कर्मचारी असतील, यांच्या निमित्ताने आणि प्रयत्नांनी पूर्ण राज्यामध्ये प्रथम आलं. परंतु जिल्ह्याभरामध्ये नवीन buses आलेल्या असताना देखील चोपडा आगाराला नवीन buses दिल्या जात नाहीत.
अपडाऊन करतो का बाळा तू?
हो, मी रोज अपडाऊन करतो. अशाच प्रकारे इथं खराब गाड्या असतात, त्यांचे सीट फाटलेल्या असतात, रोज पपुट्यान भरलेल्या असतात, कधी खिडक्या तुटलेल्या असतात, तर कधी कधी गाड्यासुद्धा वेळेवर येत नाही. त्याच्याने आमच्या कॉलेजलासुद्धा लेट होत असतो.
कुठून अपडाऊन करतो?
चारडीवरून.
हां. हे गाड्यांची जे अवस्था आहे खूप खराब आहे.
हो.
ओके, कितवीला जातो?
आता मी 12वीला जातो.
ओके.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा Jalgaon.
Loknayak news.